फोडाफोडीचं राजकारण करून सत्तेत बसलेल्या भाजपला हे राजकारण चांगलंच अंगलट आल्याचं धक्कादायक चित्र आता समोर आलंय आणि त्याचं कारण म्हणजे भाजपने केलेलं एक अंतर्गत सर्वेक्षण. या सर्वेक्षणातून सध्याच्या परिस्थितीत भाजप आमदार आणि खासदारांच्या भरवशावर फक्त साठ टक्के जागा जिंकू शकतं, मात्र चाळीस टक्के जागा धोक्यात असल्याचं समोर आलंय आणि याला कारणीभूत ठरलंय ते म्हणजे भाजपने केलेलं फोडाफोडीचं राजकारण. त्यामुळे भाजपसाठी हा जोर का झटका असं म्हटलं तर आता वावगं ठरणार नाहीये. अजित पवार हे शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाल्यानंतर महाराष्ट्र भाजपने काही राजकीय सर्वेक्षण करणाऱ्या कंपन्यांकडून राज्यातील प्रत्येक लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात सर्वेक्षण करण्यावर भर दिलाय. तेव्हा भाजपच्या महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभेच्या चाळीस टक्के जागा धोक्यात आल्याचं समोर आलंय. तर या माहितीमुळे विद्यमान आमदार आणि खासदारांचीही धाकधूक वाढली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी अठ्ठावीस विरोधी पक्षाने एकत्र येत इंडिया आघाडी तयार करून कंबर कसली आहे. तर दुसरीकडे भाजपने केलेल्या या सर्वेक्षणात चाळीस टक्के जागांवर पाणी सोडावं लागू शकतं अशी परिस्थिती आता दिसून येते. तर भाजपने केलेल्या या अंतर्गत सर्वेक्षणात प्रत्येक मतदारसंघातील राजकीय परिस्थिती, आमदार आणि खासदारांचं कार्य तसंच पंतप्रधान मोदींबाबतचं असणारं मत इत्यादी गोष्टींवर भर देण्यात आलाय. पन्नास टक्के मतदारांनी पंतप्रधान मोदींना पसंती दिली आहे. मात्र मतदारसंघातील उमेदवार बदलण्याची मागणी यावेळी मतदारांनी केलेली असल्याचं या सर्वेक्षणातून समोर आलंय. शिवाय मतदारांनी आमदार आणि खासदारांविरुद्ध अनेक तक्रारीही नोंदवल्यात. त्यात लोकप्रतिनिधींनी कोरोना काळात न केलेली मदत, उर्मटपणे दिलेली वागणूक आणि लोकप्रतिनिधींकडून होणारे भ्रष्टाचार अशा तक्रारी मतदारांनी नोंदवल्यात. तर हा सर्वेक्षण अहवाल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलाय. त्याचा आढावा देखील या तिघांकडून घेण्यात आला असून प्रत्येक खासदार आणि आमदाराला त्याच्या कामगिरीनुसार श्रेणीही देण्यात आली आहे. त्यामुळे आता विद्यमान आमदार आणि खासदारांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.